युगपुरुषाच्या संविधानामुळेच मला लोकसभेची उमेदवारी मिळाली असं मनोगत महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी व्यक्त केलं आहे.
गरीब, श्रीमंत, स्त्री, पुरुष असा कोणताही भेदभाव न करता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना समान अधिकार दिलेत. त्यांनी लिहिलेल्या संविधानामुळेच आज मी लोकसभेचा उमेदवार आहे, असं प्रतिपादन भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केलं. न्यू बुधवारपेठ येथील बॉबी चौक परिसरात भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी भेट देऊन नागरिकांशी संवाद साधला. यावेळी व्यासपीठावर माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, अजित गायकवाड, माजी नगरसेविका वंदना गायकवाड उपस्थित होते. आमदार राम सातपुते म्हणाले की झोपडपट्टीतील युवकांना काम मिळण्यासाठी काँग्रेसनं आजवर काहीही प्रयत्न केले नाहीत. सोलापुरातील तरुणांना रोजगार मिळावा यासाठी भविष्यकाळात आम्ही प्रयत्न करू. काँग्रेस पक्षाचे नेते भाजपा संविधान बदलणार आहे अशी भीती नागरिकांना घालतात. काँग्रेस पक्षाकडे इतर कोणतेही विकासाचे मुद्दे नसल्यानंच ती अशी असत्य विधानं करत आहेत, अशी टीका राम सातपुते यांनी केली. माजी नगरसेविका वंदना गायकवाड म्हणाल्या की विरोधी पक्षाचे लोक येऊन दलित बांधवांना अनेक आमिष दाखवतील, परंतु दलित बांधवांनी त्याला बळी न पडता सजगपणे भारतीय जनता पक्षाच्या समर्थनार्थ भूमिका घ्यावी, असं आवाहन माजी नगरसेविका वंदना गायकवाड यांनी केलं.